अपने से सात पीढ़ी आगे अपने से पीछे वाले को भी तार देता है।
बराबर आहे जी, बराबर.
यदि बेचारे को इस तरह से यदि शौक है तो रोको मत, जाने दीजिए, अच्छा चीज है।
हां मित्रांनो, आता बघा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि दोन दिवस झाले मी इथं थांबलो होतो, हेच रूम होती, सगळं सामान आहे बघा, सगळं बी असंच आहे. आणि आता मॉर्निंग झाली बघा, समोर राधाकृष्ण मंदिर, राधे राधे. आणि आपल्याला निघायचं आहे आता. समोर याला कुलूप आहे, थोडा वेट करू, तोपर्यंत आपली पॅकिंग होऊन जाते. ओके, तर फटाफट पॅकिंग करतो आणि निघावं लागतं आपल्याला इथून आता, कारण की दोन दिवस झाले स्टे करलाय, थोडं मन क्लिअर झालं आणि समोर जायसाठी अजून एक हौसला वाढला. धन्यवाद सर तुम्हाला सगळ्यांना की आपले तुम्ही ना अकरा हजार फॉलोअर्स, हे दहा हजार झाले, अकरा हजार तुम्ही दोनच दिवसात करून टाकले, खरंच धन्यवाद. चला पटापट पॅकिंग करतो. ओके, तर मित्रांनो सकाळी सकाळी थंडी. चला आपली सायकल पूर्णपणे रेडी झाली, बघू शकता. आणि आपल्या इथून निघायचं आहे आता. हे बघा रूम, रूममध्ये काही राहिलं का, फक्त हँडग्लोव्स राहिले, बाकी काहीच नाही. आणि डबा इथं सोडून जाणार आहे. ओके, बाकी तर काही विषय नाही. खाली पण एकदा पाहून घेऊ शकतो आपण, कारण की एकटं असताना फक्त एवढ्या गोष्टीचं ध्यान ठेवायचं की आपलं काही सुटलं नाही ना मागे की बस. यांना बोलू एक वेळ.
अपने से सात पीढ़ी आगे अपने से पीछे वाले को भी तार देता है।
बराबर आहे की बराबर.
यदि बेचारे को इस तरह से यदि शौक है तो रोको मत, जाने दीजिए, अच्छा चीज है, गलत चीज नहीं है।
हां,
क्या विचार
और कुछ लड़के तो मेरे उम्र मतलब अभी बाईस से तेईस साल है, इस उम्र में दारू पी के सो रहे होते, पढ़ रहे होते, क्या क्या कर रहे होते, गांजा नशे ये वो जो कुछ, हाँ?
क्या क्या करते हैं दुनिया जहान, उससे तो दूर है ना।
उससे दूर हूँ और पूरा ब्रह्मांड घूम रहा हूँ।
अरे संत हो भाई। कहीं रास्ते में आपको गलत भी आएगा, भटकना मत। यदि इस रास्ते पर निकल गए हो कहीं भटकना मत, विघ्न बाधा आएगा,
हाँ हाँ जी, नहीं नहीं नहीं, बाधा तो इतनी आई है मेरे पैर में अभी लगा था एक जगह पे।
काम क्रोध काम क्रोध लोभ सब कुछ आएगा,
हाँ जी हाँ जी, सब कुछ आता है बराबर।
वासना भी भड़केगी, संभालना।
हाँ बराबर,
यदि निकल गए तो कभी अपने को धोखा मत देना।
नहीं नहीं किसी को नहीं। ठीक, सब कुछ सामान है, पंप है, टेंट है, योगा मैट, स्लीपिंग बैग, सोने वोने के लिए कपड़े विपड़े सब कुछ साथ. तर मित्रांनो आपण तिथून निघलो आता आणि ज्या मंदिरावर थांबलो होतो ना, म्हणजे गण आपला याचं मंदिर हनुमंताचं, त्या मंदिरावर मग आलो दर्शन करून. तर चला आता अंबिकापूर इथून तेरा एकशे सतरा. तर मित्रांनो एका जंगलातून चाललो, चेहऱ्यावर समजू शकता तुम्ही, मी भेट नाही, टेन्शन नका घेऊ, तसं काही विषय नाही, पण जंगल लय डेंजर लागलं हे सांगणार फक्त. थांबा, सायकल इथं काढली हाती पकडतो आता, कसं कॅमेरा अँगल बरोबर आहे, बेतगीत नाही मी, काय टेन्शन नाही तसं तर, पण सायकल लोटा लागू राहिली, चालवा लागली असती तर ओके असतं, काय विषय नाही, लोटत लोटत बी निघतो मी अजून, मजा येऊ राहिली. हा बापरे, असं कसं जंगल रे बापा, हे संपायचं नावच नाही घेऊ राहिलं. चला हय, काहीतरी नाही भाऊ, इथे चाकच तुटले डायरेक्ट. ठीक. तर मित्रांनो एक जंगल, एक जंगल नाही, जंगल लय मोठे आहेत, पण या जंगलातून मी चाललो, मजा येऊ राहिली, काय टेन्शन नाही. हा मस्त, लय भारी वाटू राहिलं. हा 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 हा. तर एक गाणं म्हणतो आता, जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या होगा किसने जाना, कल की छोड़ अभी तो पैदल चल. चलो.
चला आता लोटत जायला लागते सायकल, लोटत जायला लागते, लोटत सायकल चालत नाही घटवून आपली सायकल. बापा रे, हो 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 पडलो होतो, नाही पडत मी, टेन्शन नाही घेऊ तुम्ही आहे ना सोबत, काही विषय नाही. लोटत जाऊ आता. जंगलाच्या मधोमधी रेल्वे क्रॉसिंग आहे, जंगलाचा रस्ता आहे पण रस्ता चालू आहे, हायवे. ला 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 ला. पण आज मला एवढं गाणे कसे काय सुचू राहिले मला नाही समजू राहिलं, नाही तर गाणे म्हणणं मला जास्त आवडत नाही. आज जास्तीत जास्त ब्लॉगिंग करायचा विचार केला आहे मी ना, थोडा जास्त. बघा माझी जर्नी कशी राहते तर मजा येऊ राहिली आज मला ट्रॅव्हलिंगमध्ये. रोज मी असा कंटाळल्यासारखं वाटत होतो मला सायकल चालवणं, पण मी त्या वृद्धाश्रमावर थांबलो, अलगच माइंडसेट, अलगच काहीतरी चेंज झालं डोक्यामध्ये. सांगेन मी नक्की, मोठा एक व्हिडिओ बनवून टाकेन त्याच्यावर. मित्रांनो बस रेल्वे क्रॉसिंग करून थोडं समोर निघलो आणि इथं हॉटेल आहे.
कहाँ जाना है?
अभी जगन्नाथपुरी जाना है.
अच्छा, तो बहुत दूर उड़ीसा में ना जगन्नाथपुर है।
हाँ हाँ उड़ीसा में, अभी महाराष्ट्र से आया हूँ.
महाराष्ट्र आ गए। हर हर महादेव.
हर हर महादेव. तर चला मित्रांनो नाश्ता करू, थोडा एक चहा घेतो आणि आता जिथं चहा घेतला तिथून थोडं समोर आलो आणि एका ठिकाणी बसलो. जंगलच एरिया आहे सगळा बघा, इकडे पण आपली सायकल उभी आणि समोर पण जंगलच आहे. तर अजून कमी जास्त आहे जंगल आहे, अजून काहीतरी वीस पंचवीस किलोमीटर तर जंगल काढावं लागेल आपल्याला फटाफट, लवकरात लवकर काढू जंगल बी, काही विषय नाही. थोडा बसलो म्हणलं आराम करू थोडा, नंतर निघू. आणि सायकल चालवता चालवता आराम बी महत्त्वाचा जेवढा आहे, जेवढं तुमचं सायकलचं किलोमीटर निकलणं पण म्हणजे काढणं पण महत्त्वाचं आहे. ठीक आहे, थोडा आराम करतो आणि मग नंतर समोर जातो. आणि सांगायचा काही विषय नाही, जंगल आहे मस्त, सायकल कुठून लोटत कुठून उतरत कुठून लोटत कुठून उतरत असं चाललो. आणि जंगल बी एवढा डेंजर आहे की नाही, खूप डेंजर जंगल आहे. याच्यामध्ये खूप जास्त कमी गाड्या आहेत बघा, उन्नीस वीस कधीतरी कधीतरी गाडी येते. चला जाऊया आता समोर. असा रस्ता, आजूबाजूला जंगल आणि मी एकटा आणि माझी सायकल, लय मस्त वाटू राहिलं आज खरंच. आणि आज एक राईड करायमध्ये अशी वेगळीच मजा आहे, खरंच लय भारी वाटू राहिलं. चला घेतो सायकल आणि जातो समोर थोडं. ओके, हर महादेव.
मित्रांनो, हे बघा किती मस्त रोड आहे आणि रोडच्या साईडला एक हॉटेल आहे. इथं दहा एक भजे घेतो आणि थोडं भजे ट्राय करतो, कारण की म्हटलं भजे खावा, इकडले भजे थोडे. तर मित्रांनो, इथं थोडं भजे खाल्ले आणि चहा पेलो. आता जाऊ समोर. अजून सगळं जंगलच आहे म्हणतात, फक्त जंगलामध्ये गावं आहेत, थोडे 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 गावं लागत राहतात, पाच पाच किलोमीटरवर, चार चार किलोमीटरवर. तर जाऊ आता इथं. तर मित्रांनो, आता आपण उत्तर प्रदेशची बाउंड्री म्हणजे क्रॉस करून आपण आता छत्तीसगडमध्ये आलो. आणि मागं एका ठिकाणी बाउंड्री होती, तिथं थोडं टोल नाका टाईप होतं, त्याच्या समोर आलो आता आपण. आणि जंगलामध्ये उत्तर प्रदेशच्या आणि झारखंडच्या, नाही छत्तीसगडच्या, सॉरी, दोन्हीच्या मधात आहोत आता. तर चला ओके, सायकल घेऊन. आणि विषय असा आहे की थोडा जंगल टाईप एरिया आहे, मी जास्त शूट न करता थोडा लवकर लवकर निघायचा प्रयत्न करत आहे, कारण की थोडे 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 स्मॉल टाऊन असे म्हणजे स्मॉल छोटे छोटे गाव आहेत. चला जाऊया मस्त. तर भावांनो, हे बघा मधामध्ये कोणी दगड ठेवले आहे आणि समोर म्हणजे टर्न आहे, जर कोणी एखादी गाडी येईन टर्नवर आणि घोर करून टाकतील. हे एखाद्या मोठ्या गाडीला लावलेली ऊट आहे, हे बाजूला काढून टाकले तेच बरं आहे, नाहीतर पण आपण पण समजू शकतो एखाद्या वेळेस जर फास्टमध्ये टू व्हीलर असली, लीन कर्यामध्ये चक्करामध्ये असला माणूस की याच्यावर पडू पण शकते. तर चला दोन्ही बी दगड साईडला करून टाकले, तेवढ्यानं कसं आपल्याच्यानं कोणाचं भलं तर होईल. तर भावांनो, सकूनपासून लय खतरनाक जंगल लागेल आहे. जंगल पार करता करता तर पुरं हे लागू राहिलं, लय आफत आहे सध्या. तर अजून हे जंगल पार करून सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटर जावं लागतं पुढे. मग पुढे एक गाव आहे, तरी जमलंच आपल्याला थांबायला जागा भेटली तर थांबू, नाही तर मग अजून पुढे बी जावं लागेल. चला जाऊया, लय खतरनाक जंगल लागेल. त्याच्यानं मित्रांनो थोडा सायंकाळचा वेळ झाला आणि पेट्रोल पंपावरती आपण मागे परमिशन काढली आणि ते बोलले की इथं बाजूला तुम्ही टेंट लावू शकता, काही टेन्शनचा विषय नाही. चला आता आपण इथे टेंट लावू फटाफट, जास्तीत जास्त दोन मिनिटाचा विषय टेंट लावणं. बघू शकता असा काहीतरी वातावरण इथलं. चला फटाफट टेंट लावू आपण आता. तर मित्रांनो टेंट लावला आता आणि थोडी जास्त झोप येत आहे, डोळे पण दुखत आहेत. दिवसभर ठाय सायकल लोटून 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 फार बे म्हणजे फजिती झाली. ठीक आहे, तर चला झोपतो मी आता. हर हर महादेव. व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा, हे तर बोलतोच मी. ठीक आहे.